नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार स्पंजसारखी उपवासाची इडली कशी बनवायची त्याची रेसिपी बघतोय. नवरात्रीमध्ये जर तुम्हाला तेच तेच पदार्थ उपवासाला खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीची छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार स्पंजसारखी इडली नक्कीच ट्राय करून बघा. आणि यासोबत खाण्यासाठी आज आपण एकदम झटपट अशी चटणीची रेसिपीसुद्धा बघितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही इडली तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी बनवून तयार झालेली आहे. छान अशी मऊ झाली आहे तरीसुद्धा छान अशी जाळीदार स्पंजसारखी झालेली आहे. आणि मेन म्हणजे दिवसभर जरी तुम्ही ही इडली ठेवली तरीसुद्धा छान अशी मऊसूत राहते. तर चला वेळ न वाया घालवता लगेच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हा सगळ्यांना माझं एक निवेदन आहे, जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर प्लीज Shilpa Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर साईटला असलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा. नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इडली बनवण्यासाठी इथं मी 1 कप भरून वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. याला उपवासाचा तांदूळ किंवा भगर असं देखीलही म्हटलं जातं. तर हा आपल्याला कुठल्याही किराणा मालच्या दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. तर हा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर मी इथं मेजरिंग कपाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर असा कप नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीने सगळं मोजमाप घेऊ शकता, पण आपण एक वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच कपाने बरोबर पाव कप इथं मी साबुदाणा घेतलेला आहे. हे दोन्हीसुद्धा मी इथं कच्चेच वापरलेले आहेत. आपल्याला याला भिजवण्याची अजिबात गरज नाही. आता आपण हे छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथं मी मिक्सरला हे छान फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे मी इथं हे 0 नंबरचा रवा असतो त्या पद्धतीने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीकही करायचं नाही किंवा खूप जास्त जाडही ठेवायचं नाही. तर असं थोडंसं रवाळ ठेवल्यामुळे आपल्या इडलीला छान अशी जाळी पडते आणि इडली छान अशी स्पंजसारखी होते. आता आपण हे तयार केलेलं प्रीमिक्स एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. जर तुम्हाला असं प्रीमिक्स स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही हे कढई गरम करून हलक्याशा बदामी रंगावरती भाजून घेऊन याची पावडर करून ठेवली तरीसुद्धा चालेल. फ्रीजशिवाय हे 1 महिनाभर तरी आरामात टिकेल. पण लक्षात ठेवा, तुम्हाला जर हे प्रीमिक्स तयार करून ठेवायचं असेल तर हे थोडंसं भाजून घ्यावं लागतं, म्हणजे ते छान टिकतं. सेम त्याच कपाने अर्धा कप आपल्याला इथं दही घ्यायचं आहे. तर हे घेतलेलं दही थोडंसं आंबट आहे. आंबट दह्यामुळे इडली खायला खूप छान लागते. दही आंबट असावं पण खूप जास्त त्याचा वास येतोय असं दही, खराब दही आपल्याला इथं वापरायचं नाही. तर हलकंसं दही तुम्हाला इथं आंबट वापरायचं आहे. आणि जर तुमच्याकडे आंबट दही नसेल तर तुम्ही फ्रेश दही जरी वापरलं तरीसुद्धा चालेल, पण दही तुम्ही इथं नक्की वापरा, कारण दह्यामुळे आपली इडली छान अशी मऊसूद होते आणि बऱ्याच वेळापर्यंत ती छान मऊच राहते. आता सेम त्याच कपाने पहिल्यांदा इथं मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला एकदम ओतायचं नाही, तर थोडं थोडं करत आपण हे पीठ पहिल्यांदा भिजवून घेऊया.
तर घेतलेलं सगळंच अर्धा कप पाणी आपण यामध्ये ॲड केलं. तर आता आपण परत हे छान मिक्स करून घेऊया. तरीसुद्धा आपल्याला पीठ इथं थोडंसं घट्टच वाटते, त्यामुळे आपल्याला इथं अजून पाण्याची आवश्यकता आहे. तर पहिल्यांदा आपण अर्धा कप घेतलं होतं आणि अजून अर्धा कप पाणी इथं मी घेतलेलं आहे. तर आता आपण हे अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, नाहीतर खूप जास्त पातळ होऊ शकतं हे मिश्रण. असं थोडं थोडंच पाणी ओतून आपण हे भिजवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, तुमचं जर हे बॅटर खूप जास्त पातळ झालं तर तुमची इडली छान अशी फुलणार नाही, ती चपटी होऊ शकते. आणि खूप जास्त घट्ट जर तुम्ही केलं तर ती खाताना घशामध्ये दाटल्यासारखी होईल, खूप जास्त कडक होईल. त्यामुळे आपल्याला इथं बॅटर अगदी परफेक्ट पाहिजे. तर आता हे इडलीसाठीचं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिट आपण हे असंच बाजूला ठेवूया. आपलं पीठ छान भिजतंय तोपर्यंत आपण एक मस्त अशी चटणी तयार करून घेऊया. तर इथं मी अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. मी शेंगदाण्यावरची साल वगैरे काही काढली नाही, तुम्हाला काढायची असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता. आणि पाव चमचा जिरं घातलेला आहे, 1 चमचा दही घातलेला आहे. दही घातल्यामुळे चटणी खायला खूप छान लागते. आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे मिरच्यासुद्धा घालायच्या आहेत. तर मिरच्या मी यामध्ये नंतर घातल्या होत्या वाटताना, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसल्या नाही, बाजूलाच राहिल्या होत्या मिरच्या. तर आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ज्या पद्धतीची हवी आहे चटणी, पातळ किंवा घट्ट, त्या पद्धतीची आपण इथं चटणी तयार करून घ्यायची आहे. तर छान आपण ही चटणी तयार करून घेतली. आता ही चटणी तुम्ही अशी देखील खाऊ शकता किंवा तुम्ही यावरती फोडणी देखील करून घालू शकता. तर फोडणी पात्रात इथं मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि ही खमंग फोडणी आपण या चटणीवरती ओतून घ्यायची आहे. आता मस्त अशी आपली इथं चटणी तयार झाली. आता ही तयार केलेली चटणी तुम्ही उपवासाच्या कोणत्याही पदार्थाबरोबर खाऊ शकता. आप्पे असू देत किंवा डोसा, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आता बरोबर 10 मिनिट झालेले आहेत आणि हे पीठ तुम्ही बघू शकता छान असं फुललं गेलेलं आहे आणि थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे. आपण यामध्ये वरईचे तांदूळ वापरलेले आहेत, त्यामुळे आपण हे पीठ भिजवत ठेवणं पूर्णपणे गरजेचं आहे. फक्त 10 मिनिट तरी आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर असं पीठ भिजवल्यामुळे आपली इडली छान अशी मऊ तर होतेच, पण स्पंजसारखी फुलली देखील जाते. आता आपल्याला हे पीठ थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे इथं मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि आता आपलं हे इडलीसाठीचं बॅटर अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला पाहिजे. आता आपण यामध्ये अजून पाणी घालायचं नाही, खूप जास्त पातळ करायचं नाही. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि यामध्ये आपण आता अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. आता हे थोडंसं ॲक्टिव्ह करण्याकरता आपण यावरती 1 चमचाभर पाणी ओतून घेऊया आणि असं छान आपण हे मिक्स करून एकाच डायरेक्शनने थोडंसं फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इनो वापरायचं नसेल तर तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. आपण हे बॅटर थोडंसं फेटून घेतल्यामुळे आपली इडली छान अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार व्हायला मदत होते, म्हणून आपण असं थोडंसं फेटून घ्यायचं. आणि फेटून झालं की आपण जराही वेळ वाया न घालवता लगेच आपण हे इडली पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इडली प्लेटला मी आधीच तेल लावून घेतलं होतं, तर आपण आधीच तेल लावून ठेवायचं. आपण यामध्ये इनो किंवा सोडा वापरलेला असतो, त्यामुळे आपण हे बॅटर जास्त वेळ बाजूला ठेवायचं नाही, तर लगेच आपण इडली पात्रामध्ये घालून घ्यायचं. आता इडलीच्या भांड्यामध्ये आपण आधीच पाणी गरम करून घेतलं होतं, तर आधीच पाणी आपण गरम करून घ्यायचं आणि मग या प्लेट्स आपण यामध्ये ठेवून द्यायच्या आणि झाकण लावायचं आहे आणि बरोबर 15 मिनिट तरी आपण या मध्यम गॅसवरती छान अशा वाफवून घ्यायचे आहेत. तर आता बरोबर 15 मिनटं झालेली आहेत आणि इडल्या तुम्ही बघू शकता किती छान अशा फुलून वरती आलेल्या आहेत आणि मस्त अशा पांढऱ्या शुभ्र देखील झालेल्या आहेत. जर तुम्हाला इडल्या शिजल्यात का नाही ते चेक करायचं असेल तर तुम्ही सुरी रोवून बघा. सुरी जर तुमची क्लीन आली तर समजायचं इडल्या छान शिजलेल्या आहेत. सुरीला थोडंसं चिकटलं तर तुम्ही अजून थोडा वेळ इडल्या वाफवून घेऊ शकता. आता या सगळ्या प्लेट्स मी काढून साईडला घेतलेल्या आहेत. आता या आपण थोड्याशा कोमट करून घेऊया, खूप जास्त गार करायची गरज नाही. आता इथं थोड्याशा कोमट करून घेतलेल्या आहेत. आता आपण लगेच इडल्या काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज या इडल्या निघल्या जातात. इडली पात्राला अजिबात चिकटलीसुद्धा नाही इडली, तुम्हाला दिसत असेलच. अगदी सहज ही इडली निघालेली आहे आणि अतिशय मऊ आणि सॉफ्ट जाळीदार तयार झालेली आहे. तर अजून एक आपण इडली काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता कापसापेक्षा सुद्धा पांढऱ्या शुभ्र या इडल्या मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा बनून तयार होतात आणि मस्त अशा छान ह्या इडल्या वाफल्या गेल्या देखील आहेत, छान शिजल्यासुद्धा आहेत. अशा इडल्या छान मस्त वाफवण्यासाठी आपण इडली पात्रामध्ये इडलीच्या प्लेट्स ठेवण्याआधी पाणी आपण आधीच गरम करून घ्यायचं. ही छान टीप आहे तुमच्यासाठी. पाणी आपण आधीच गरम करून घेतल्यामुळे इडली वाफण्याची प्रोसेस लगेच चालू होते, त्यामुळे इडली छान अशी टम्म फुगली जाते आणि छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आपण सारखं सारखं उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडा खाऊन आपल्याला पित्त होत असतं, असं काहीतरी आपण वेगळं नक्की ट्राय करू शकतो. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा या पद्धतीने करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा माझा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी शिल्पा किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर साईटला असलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.